नमस्कार, तर आपला ब्लाउज मास्टर क्लास सुरू आहे आणि त्यामध्ये आपण वन टक्स ब्लाऊजमध्येच आपण पॅक neck, डीप neck आणि एक neck पॅक आणि एक neck डीप अशा प्रकारचे ब्लाऊज आपण शिकलो आहोत. तर आता आपण आतापर्यंत आपण वन टक्स ब्लाऊजचं मार्किंग शिकलो होतो. तर ते वन टक्स ब्लाऊजचं मार्किंग म्हणजेच तुमचा बेस आहे आणि या बेसवरूनच तुम्हाला prince cut blouse, four tucks blouse, katori blouse, straight dart blouse, जसा जो मी आत्ताच्या अंगावरती आहे तो, तर तो हा स्ट्रेट डाट ब्लाऊज आहे. तर हा ब्लाऊज पण आपल्याला वन टक्स ब्लाऊजवरूनच माप टाकायचं असतं त्याचं. तर आपला पुढचा जो ब्लाऊज असणार आहे तर तो प्रिन्सेस कटच असणार आहे. तर बघा, हा जो हा मी अंगावरती घातलाय तर तो ड्रेस आहे तो अनारकली ड्रेस आहे. तर ह्या अनारकली ड्रेसवरची जी बॉडी जी आहे तर ती सुद्धा बॉडी आपण ब्लाऊज प्रमाणेच त्याचं मार्किंग करतो. त्याच्यामुळे जर तुम्हाला ड्रेस जरी शिकायचे असतील ना तरी सुद्धा तुम्हाला सगळ्यात आधी तुम्हाला ब्लाऊजचं मार्किंग करता आलं पाहिजे. जर तुम्हाला ब्लाऊज येत असतील तर हा ड्रेस तुम्हाला शिवायला खूप सोपा जाणार आहे. तर म्हणजेच मला सांगण्याचा उद्देश एकच की जर तुम्हाला ब्लाऊजचं मार्किंग करता आलं तर म्हणजेच अनारकली वगैरे अशा प्रकारचे ड्रेस किंवा आता आजकाल आपण प्लाझो पॅन्ट आणि वरती ट्यूब ब्लाऊज किंवा कुठलाही ब्लाऊज आपण वरती स्टाईल करू शकतो. तर अशा वेळेस आपल्याला लेहंग्यावरती लेहंगा, खाली लेहंगा असतो आपला आणि वरच्या साईडला आपल्याला ब्लाऊज घालावा लागतो. म्हणजेच तुम्हाला ब्लाऊजचं मार्किंग करता आलं पाहिजे आणि वन टक्स ब्लाऊजचं मार्किंग हे तुमचं बेस मार्किंग आहे. तर बघा, आपण मागच्या व्हिडिओमध्ये आपण एक साइड डीप आणि एक साइड पॅक असल्यावर त्याचं मार्किंग करून आपण त्याचं पेपर कटिंग केलेलं होतं. आता त्याच पेपर पॅटर्नवरून आपण कपडा कटिंग करणार आहोत आणि तो ब्लाऊज आज आपण शिवून त्याचा फायनल लुक देखील आपण आज बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण त्या लास्टला मी तुम्हाला त्या ब्लाऊजचं फिटिंग पूर्ण फिटिंग फायनल लुक तुम्हाला दाखवलेला आहे. आणि व्हिडिओ आवडला तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. तर बघा, हा आपला ब्लाऊज पीस आहे आणि ह्याचे पूर्ण हा आणि हा ब्लाऊज कसा शिवायचा आहे, त्याला फिनिशिंग परफेक्ट फिनिशिंग कशी द्यायची, त्याची परफेक्ट फिटिंग कशी द्यायची हे पण आपण आजच्या भागात शिकणार आहोत. तर व्हिडिओ सगळ्यात आधी मी याला इस्त्री करून घेणार आहे. तर तुम्हाला देखील कुठलाही ब्लाऊज शिवायच्या आधी तुम्हाला या ठिकाणी चांगली इस्त्री करून घ्यायची आहे. तुमच्या ब्लाऊजवरती एक सुद्धा घडी असायला नाही पाहिजे. मी याला आता फोल्ड करणार आहे. तर बघा, सरळ जी बाजू आहे आपली तर ती आतल्या साईडला जाऊ द्यायची आणि उलटी बाजू आपल्याला असं वरच्या साईडला ठेवायची. पीस जो आहे तो मी या ठिकाणी फोल्ड केला आहे. ही आपली बंद बाजू आहे आणि ही आपली ओपन साईड आहे. सगळ्यात आधी आपण पुढचे जे दोन बॉडी पार्ट आहेत तर ते आपण टाकायचे कसे बघूयात. तर आता ह्या ब्लाऊजमध्ये मला पुढचे हुक करायचे, म्हणजे मला पुढून हुक करायचे आहेत म्हणल्यावर मी पाठीमागचा भाग जो आहे तो मी बंद बाजूला ठेवणार आहे. बंद बाजूला ठेवणार आहे तर तो कसा ठेवणार आहे, हा जो गळा आहे आपला तर ती आपल्याला ही बंद बाजूला मॅच करायची आणि मोंडा आपल्याला ओपन साईडला म्हणजेच खुल्या साईडला आपला मोंडा गेला पाहिजे आणि हा गळा जो आहे तो गळ्याची साईड आपली बंद बाजूला मॅच झाली पाहिजे. तर त्या पद्धतीनं मी इथं हा पॅटर्न सेट करणार आहे आणि आखून घेणार आहे.
आणि आखून घेतल्याच्या नंतर मी हा पार्ट जशाला तसा कट करणार आहे. मला ह्याच्यात कुठेही मार्जिन वाढवायची नाही, काय करायचं नाही. तर अशा प्रकारे आपला हा पाठीमागचा भाग जो आहे तो कट करून झालेला आहे. तर बघा हा असा आपला प्लेन निघतो. तर तुम्ही ह्या पॅक neck ब्लाऊजवरतीच तुम्ही खाली इथं पाठीवरती पॅटर्न देखील करू शकता. वेगवेगळे गळ्याचे जे पॅटर्न आहेत ते पण गळे आपण शिकणार आहोत. हे सगळे ब्लाऊज आपण एकदा शिकून झाल्यानंतर आपण सगळ्या प्रकारचे ब्लाऊज डिझाईनचे गळे शिकणार आहोत. तर हा आपला पाठीमागचा भाग तयार आहे. आता आपण पुढच्या भागाचं कटिंग करूयात. बघा पुढचा पार्ट ठेवत असताना तुम्ही जसा तुमच्या कपड्यामध्ये ॲडजस्ट होतो तसा तुम्ही ठेवू शकता, कारण इथं आपल्याला हे दोन सेपरेट सेपरेट पार्ट कट करायचे आहेत. तर तुम्ही हा पार्ट असा देखील कट करू शकता. जर तुमच्या कपड्यामध्ये असा ॲडजस्ट होत असेल तर तुम्हाला असा करायचा आहे, किंवा मग असा ॲडजस्ट होत असेल तर तुम्ही असा पण करू शकता. तर बघा या ठिकाणी मी अशा प्रकारे ठेवणार आहे पॅटर्न. आणि ठेवत असताना आपल्याला ही जी हुकाची बाजू आहे आपल्याला, तर त्या साईडला आपल्याला अर्धा इंच हुकासाठी मार्जिन वाढवावं लागतं. तर ते वाढवण्यासाठी आपल्याला कपडा ठेवायचा आहे आणि तशा प्रकारे आपल्याला हा पॅटर्न सेट करायचा आहे कपड्यावर. तर बघा इथं मला अर्धा इंच शिलाई मार्जिन वाढवायचं आहे, तर त्याच्यासाठी मी इथं कपडा ठेवणार आहे. आणि आता अशा प्रकारे पॅटर्न ठेवून झाल्यावर मी इथं आखून घेणार आहे. तर ठेवून अर्धा अर्धा इंचावरती मार्किंग करणार आहे. तुम्हाला या ठिकाणी टक्समध्ये सुद्धा तुम्हाला अर्धा अर्धा इंच मार्जिन वाढवायचे. तर बघा जिथं आपण आखलंय तर तिथून आतल्या साईडनं आपल्याला अर्धा अर्धा इंचावरती मार्किंग करायचे, कारण टक्स जोडण्यासाठी सुद्धा आपल्याला अर्धा अर्धा इंच शिलाई मार्जिन पाहिजे. तर त्याच्यासाठी आपण टक्सच्या आतल्या बाजूने आपण अर्धा अर्धा इंचावरती दोन्ही साईडला मोजून मार्किंग करायचे. तर मी या ठिकाणी अगोदर ब्लाऊज पीस कट केलेला आहे, तर तुम्ही या ठिकाणी अस्तर कट करायचं आहे. आधी आपल्याला अस्तरचं कटिंग करायचं आहे आणि मग नंतर आपल्याला मेन कपड्याचं कटिंग करायचं आहे. अशा प्रकारे मार्जिन वाढवल्यावर आपल्याला हा पार्ट उचलायचा आहे आणि हे जे बाहेरचे आकार दिलेले आहेत तर त्या बाहेरच्या आकारावरून आपल्याला सगळा ब्लाऊज हा पार्ट कट करायचा आहे.
तर आता आपण दोन पार्ट कट केलेले आहेत. आता आपल्याला बाहीचा पार्ट ठेवून आपल्याला अशा दोन सेम अशाच दोन आपल्याला बाह्या कट करायच्या आहेत. मग तुम्ही डबल फोल्ड करून तुम्ही हा पॅटर्न असा ओपन करून पण तुम्ही मार्किंग करू शकता. असं ओपन केल्याच्या नंतर पण तुम्ही मार्किंग करू शकता, तुमच्या दोन बाह्या निघणार आहेत. तर आता आज आपण ओपन करूनच या बाहीचं मार्किंग करणार आहोत. तर काय केलं मी, डबल फोल्ड केलाय आणि त्याच्यावरती ही बाहीचा पॅटर्न मी टाकणार आहे आता. तर अशा पद्धतीने आपल्या दोन बाह्या कटिंग झालेल्या आहेत. तर आता जसं आपण अस्तर मेन कपडा कट केला तर तसंच आपल्याला अस्तर पण असं डबल फोल्ड करायचं आहे आणि त्याच्यावरती हे सगळे पार्ट जशाला तसे ठेवून तुम्हाला आता कुठंच काही थोडंसं पण मार्जिन वाढवायचं नाही, जसं पार्ट आहे तसा ठेवून आपल्याला सेम टू सेम अस्तर पण असंच कट करायचं आहे. बघा, सगळ्यात आधी आपण पुढचा पार्ट जोडून घेऊत. म्हणजे तर तो जोडण्यासाठी काय करायचं आहे, आधी आपल्याला हे जे आपला हा जो आपला मेन ब्लाऊज पीस आहे तर त्याची सरळ बाजू, ही उलटी बाजू आहे आणि ही सरळ बाजू आहे. सरळ बाजू आपल्याला वर ठेवायची आहे आणि त्याच्यावरती आपल्याला अस्तर ठेवायचे आहे. आणि अस्तर ठेवून झाल्यानंतर आपल्याला सगळ्यात आधी आपल्याला गळा जोडून घ्यायचा आहे. तर तुम्ही गळ्याला टीप कशी मारू शकता, तर तुम्हाला इथं अर्ध्या अर्ध्या इंचावरती मार्किंग पण तुम्ही करू शकता, जेणेकरून तुमचा आकार जो आहे तो अगदी जसा आपण दिलाय तसा आपली टीप येणार आहे. जर तुमची टीप सरळ येत नसेल, एका रेषेत येत नसेल तर तुम्हाला सगळ्यात आधी इथं असं मार्किंग करून तुम्हाला तिथं आकार द्यायचा आहे आणि मग त्या लाईनवरून तुम्हाला टीप मारायची आहे. बघा, मी इथं पानगळा आहे आपला, तर तो पानगळा जो आहे तो तुम्ही इथं असा आखून घेतलाय, अर्ध्या अर्ध्या इंचावरती मार्किंग केले आणि आखून घेतलाय आणि आता त्याच्यावरून मी आता टीप मारणार आहे. तर ज्यावेळेस तुम्ही नवीन असता तर त्यावेळेस तुमच्या बऱ्याच टिपा वगैरे सरळ एका रेषेत येत नाहीत आणि गळ्याची फिनिशिंग व्यवस्थित येत नाही, तर त्याच्यासाठी तुम्हाला असा आधी आकार आखून घ्यायचा आहे. आणि आता मी याच्यावरून टीप मारणार आहे. तर टीप मारून झाल्यानंतर आपल्याला इथं थोडासा कपडा कट करायचा आहे. थोडासा कपडा कट करून नंतर आपल्याला इथं छोटे छोटे कट द्यायचे आणि हे कट देताना आपली टीप जी मारली तर ती टीप कट झाली नाही पाहिजे याची काळजी घ्यायची आणि छोटे छोटे आपल्याला कट द्यायचे. हे कट देऊन झाल्यानंतर आपल्याला हे अस्तर असं ओपन करायचंय आणि इथं आपल्याला दाब टीप द्यायची. पण दाब टीप देताना आपल्याला मेन कपड्यावर द्यायची नाही, आपल्याला अस्तरवरती दाब टीप द्यायची. तर बघा, हे जे सगळं खालचं मार्जिन जे आहे आपलं, ही शिलाई मार्जिन, तर ते आपल्याला अस्तरच्या बाजूला ठेवायचं आहे आणि तिथं आपल्याला टीप मारायची. तर टीप देऊन झाल्यानंतर आपल्याला हा पार्ट जो आहे तो सरळ करायचा आहे आणि सरळ करून झाल्यानंतर आपल्याला इथं इस्त्री करायची. सगळ्या बाजूने आपल्याला हे अस्तर आणि ब्लाऊज पीस आपला मेन कपडा, तर त्याला आपल्याला 0.25च्या अंतरावरती आपल्याला सगळीकडून टीप मारून घ्यायची. तर अशा पद्धतीने आपण सगळ्या बाजूने टिपा मारून घेतले. तर आता आपल्याला इथं टक्स जोडायचा आहे. हा त्यासाठी काय करायचं आहे, आपला सरळ पार्ट ठेवायचा आहे समोर आणि ह्या सरळ पार्टला आपल्याला असं फोल्ड करायचं आहे आणि फोल्ड केल्यानंतर आपल्याला हा टक्स जोडायचा आहे. तर अर्ध्या अर्ध्या इंचावरती, अर्ध्या अर्ध्या इंचाच्या अंतरावरून आपल्याला हा टक्स जोडायचा आहे. तर त्याच्यासाठी आपल्याला, तर तुम्ही तिथं असं टेपनी मोजून अर्ध्या अर्ध्या इंचावरती मार्किंग पण करू शकता आधी. इथं जो सेंटर आहे आपला, तर ह्या सेंटरच्या ठिकाणी आपल्याला थोडासा गोल आकार द्यायचा आहे. जर तुमचा हा पार्ट व्यवस्थित मॅच होत नसेल तर तुम्ही इथं टाचण्या पण लावून घेऊ शकता. बघा, अशा पद्धतीने तुम्हाला टाचण्या लावून घ्यायच्यात. तर टक्स आहे तर तो अगदी परफेक्ट जोडला जाईल. इथंपर्यंत यायचंय असंच आणि ह्या ज्या टोकातला आपल्याला असं सरळ न जाता थोडंसं आपल्याला इथं राऊंड शेप घ्यायचा आहे. जसं आपण मार्किंग करताना पेपरवरती गोल आकार दिला होता टक्सला, तर तसंच आपल्याला इथं कपड्यावरती टीप मारताना सुद्धा द्यायचं आहे. तर बघा, अशा पद्धतीने मी इथं आकार दिलाय आणि आता हा जो आकार दिलाय मी गोल गोल आकार दिलाय त्याच्यावर मी आता टीप मारणार आहे. तर सुरुवातीला लॉक करायचंय आणि जर सुईच्या जवळ आल्यानंतर एक एक टाचणी काढत चालायचंय आणि गोलच्या जागी थोडंसं आपल्याला सरळ टीप न्यायची आणि तिथं लॉक करायचंय चांगलं. तर अशा प्रकारे आपण इथं टक्सला टीप मारलेली आहे. प्रकारे आपला टक्स जोडून तयार आहे. ह्याच्यावरती तुम्हाला इस्त्री करायची, प्रेस करायचे. तर बघा, हा जो पार्ट आहे तर त्याच्यावर त्याला आपल्याला ह्या कुशनवरती ठेवायचं आहे. हा गोल कुशन वापरायचा इस्त्री करायसाठी आणि त्याला असं उलटं ठेवायचं आहे आणि हे जे आपण टीप मारले तर त्याला असं आपल्याला ओपन करायचं आहे आणि ओपन करून इथं आपल्याला याच्यावरती इस्त्री करायची.
तर इस्त्री करून झाल्यानंतर आपल्याला इथं खालच्या साईडला आपल्याला इथं पट्टी फोल्ड करायची आहे. तर पट्टी फोल्ड करण्यासाठी आपल्याकडे एक पट्टी कट केलेली आहे. तर ह्या पट्टीची रुंदी 2 इंच घ्यायची आहे तुम्हाला, अशी रुंदी 2 इंच घ्यायची आहे. आणि ही लांबी जी आहे तर ती तुम्हाला जेवढा तुमचा खालचा पार्ट आहे तर त्याच्यापेक्षा थोडी अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायची किंवा 1 इंच एक्स्ट्रा घ्यायची. तर बघा या ठिकाणी आपली ही पण बाजू आपण पलटी केलेली नाही आणि ही पण बाजू पलटी केलेली नाही, त्याच्यामुळे आपण डायरेक्ट ही पट्टी आपण ठेवून घेऊ अशी याच्यावरती. तर बघा मी सरळ भागावरतीच पट्टी ठेवली आहे अस्तरची आणि आता मी इथं अर्ध्या इंचावरती टीप मारणार आहे. त्याच्यानंतर आपल्याला हे अस्तर इकडच्या साईडला करायचंय आणि इथं आपल्याला दाबटीप द्यायची. दाबटीप दिल्याच्या नंतर आपल्याला हा पार्ट उलटा करायचा आहे आणि बघा एकदा फोल्ड करायचं आहे. हे अस्तर जे आहे तर ते आपल्याला एकदा फोल्ड करायचंय आणि एकदा फोल्ड केल्याच्या नंतर परत एकदा फोल्ड करायचे. बघा मी पूर्ण पूर्ण अस्तर पाठीमागं पलटी केले आणि आता आपल्याला इथं टीप मारायची. अशा प्रकारे आपण इथं पुढच्या साईडला खालच्या बाजूने आपण पट्टी पलटी केलेली आहे. तर सेम अशाच प्रकारे दुसऱ्या साईडचा पण पार्ट आपल्याला तयार करायचा आहे. तर आता आपण पाठीमागचा भाग बघूयात. पाठीमागचा भाग कसा जॉईंट करायचा ते. त्यासाठी पण मी काय करणार आहे, सगळ्यात आधी सरळ कपडा, सरळ मेन कपडा ठेवणार आहे, सरळ बाजू वरती ठेवणार आहे आणि त्याच्यावरती मी अस्तर ठेवणार आहे. मी वरच्या बाजूने गोल गळ्याच्या आकारानुसार अर्ध्या अर्ध्या इंचावरती टीप मारणार आहे आणि तसंच लगेच खालच्या साईडने पण एक अर्ध्या अर्ध्या इंचावरती टीप मारणार आहे. बघा आपला गळ्याचा आकार गोल आहे तर मी प्रत्येक ठिकाणी जिथं जिथं आपल्याला गोल आकार आहे तर ते मी प्रत्येक ठिकाणी प्रेशर फूट उचलून कपडा हलवते आणि मग थोडीशी टीप मारते. त्याच्यानंतर आपल्याला इथं पण छोटे छोटे कट द्यायचे तर आणि आपल्याला इथं दाब टीप पण देऊन घ्यायचे लगेच. सगळी मार्जिन आपली अस्तरच्या साईडला करून इथं दाबटीप मारून घेतली आहे मी. तर लगेचच बघा या ठिकाणी आपण दाबटीप पण मारून घेतली, तर लगेचच आपण इथं खालच्या साईडने पण अर्ध्या अर्ध्या इंचावरती टीप मारून घेऊ.
आता आपण इथं याच्यावरती दाबटीप देणार आहेत. तर दाबटीप देण्यासाठी आता आपल्याला इथं गळा पॅक झालेला आहे आपला, तर थोडीशी आपल्याला काळजी घेऊन दाबटीप द्यायची. असं ओपन करायचं आहे हा, आणि ही शिलाई ही जी मार्जिन आहे तर ती आपल्या अस्तरच्या बाजूला ठेवायची अशी, आणि आपल्याला इथं टीप मारायची, दाबटीप द्यायची. तर असे टीप देऊन झाल्यानंतर आपल्याला आता हा भाग पूर्ण पलटी करायचा आहे, म्हणजेच आतली साईड आपल्याला आत हात घालून हा पार्ट इकडून आपल्याला असा पलटी करायचा आहे. तर बघा या ठिकाणी आपला गळा पण कव्हर झालेला आहे आणि खालून बेल्ट पण आपला कव्हर झालेला आहे. तर आता आपल्याला त्याच्यावरती इस्त्री करायची. तर आपल्याला सगळ्या साईडने 0.25 या अंतरावरती आपल्याला सगळीकडून टीप मारायची. तर बघा अशा पद्धतीने आपला पाठीमागचा भाग हा पूर्ण तयार आहे. तर आता आपण याला शोल्डर जॉईंट करून घेऊ दोन्ही साईडच्या. तर हा आपला पुढचा पार्ट आहे 2 आणि हा पाठीमागचा पार्ट आहे. तर बघा त्याच्यावरती आपल्याला काय करायचंय, सरळ भागावरती आपल्याला हे सरळ भाग ठेवायचे अशा पद्धतीने, आणि हा जो मोंडा आहे आपला आर्महोल, तर आर्महोल आर्महोलच्या साईडला ठेवायचा असा, म्हणजेच आपला हा ह्या साईडचा पार्ट आहे आणि अशा प्रकारे ह्या आर्महोल ह्या आर्महोलच्या साईडला. तर असं ठेवून झाल्यानंतर आपल्याला इथं अर्ध्या अर्ध्या इंचावरती दोन्ही शोल्डर जॉईंट करायचे, टीप मारायचे. टीप मारताना सगळ्यात आधी सुरुवातीला चांगलं लॉक करायचंय. तर अशा प्रकारे शोल्डर जॉईंट करून झाली आपली. तर आता आपल्याला इथं हुकपट्टी आणि बटनपट्टी बसवायची. तर हुकपट्टी आणि बटनपट्टी तर कशी बसवायची, तर आपली उजव्या हाताला हुक असतात आणि डाव्या हाताला लुकपट्टी असते. तर हुकपट्टीसाठी सगळ्यात आधी आपण म्हणजेच आपला हा ही साईड आपल्याला हुकाची साईड आहे. तर बघा त्याच्यासाठी अगोदर आपण हा पार्ट घेऊत आणि ह्या पार्टला आपल्याला हुक बसवायचे. तर कसं बसवणार आपण, त्यासाठी या ठिकाणी आपल्याला पट्टी काढावी लागेल. तर बघा ह्या पट्टीची रुंदी जी आहे तर ती 2 इंच आहे आणि लांबी जी आहे तर ती तुम्हाला तुमचा हा जो पार्ट आहे ब्लाऊजचा तर त्याच्यापेक्षा 1 इंच व एक्स्ट्रा घ्यायचे. तर हा जो ब्लाऊजचा पार्ट आहे त्याच्यापेक्षा 1 इंच एक्स्ट्रा घ्यायचे. तर आपण हा जो एक्स्ट्राचा भाग आहे तो कट करणार आहोत. पद्धतीने ही पट्टी घ्यायची आणि आपल्याला सरळ भागावरतीच ही पट्टी ठेवायची. बघा ब्लाऊज पीस आहे तो आपला ब्लाऊज पीसचा सरळ भाग वरती ठेवलाय आपण आणि त्याच्यावरती मी ही पट्टी ठेवणार आहे. आणि ही पट्टी ठेवल्याच्या नंतर आपल्याला खालच्या बाजूने थोडंसं आपल्याला असं वरच्या बाजूने फोल्ड करायचंय आणि फोल्ड करून झाल्यावर आपल्याला इथं अर्ध्या अर्ध्या इंचावरती असंच टीप मारायची.
त्याच्यानंतर वरच्या साईडला गळ्याच्या बाजूला पण आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करायचं आहे अस्तर. तर असे टीप मारून झाल्यानंतर आपल्याला हे अस्तर इकडच्या साईडला ठेवायचं आहे आणि इथं आपल्याला दाबटीप द्यायची. आता दाबटीप देऊन झाल्यानंतर आपल्याला हा पार्ट जो आहे तो आता उलटा करायचा आहे. ही जी अस्तरची पट्टी आहे तर त्याला आपल्याला एकदा फोल्ड करायचं आहे आणि एकदा फोल्ड केल्याच्या नंतर आपल्याला परत एकदा पूर्ण फोल्ड करायचे. पूर्ण फोल्ड करायचे म्हणजे पूर्ण अस्तर जे आहे तर ते आपल्याला आतल्या साईडला करायचंय आणि इथून आपल्याला टीप मारायची. बघा टीप मारून झाली. आता बघा ही आपली हुकाची पट्टी तयार आहे. इथं आपल्याला हुक बसवायचे आहेत. आता आपण लुक पट्टी बघूयात. लुक पट्टी बसवण्यासाठी आपल्याला हा जो पार्ट आहे तर तो उलटा ठेवायचा आहे, म्हणजेच अस्तरची साईड वर ठेवायची, तर ती आपल्याला ही अस्तरची पट्टी अशा पद्धतीने ठेवायची आणि इथं पण आपल्याला ह्या खालच्या साईडनं थोडंसं वरून असं फोल्ड करायचंय आणि अर्ध्या इंचावर टीप मारायची. बघा आता आपल्याला ही टीप मारून झाल्यानंतर आता आपल्याला हा पार्ट सरळ करायचा आहे. सरळ करून ह्या अस्तरची पट्टी अशी बाहेर येते आपली. आता ही बाहेर आल्याच्या नंतर आपल्याला इथं एकदा फोल्ड करायचंय, थोडंसंच फोल्ड करायचंय, अर्धा इंच तुम्ही फोल्ड करू शकता. जे आपण अर्धा इंचाची आधी टीप मारली ना तर त्या टीपपर्यंत आपल्याला हा कपडा फोल्ड करायचा आहे, असा पलटी करायचा आहे. तर असा पलटी केल्याच्या नंतर तुम्हाला इथं टाचण्या लावून घ्यायच्यात. तर अशा टाचण्या लावून घेतल्यानंतर तुम्हाला इथं मार्किंग करायचंय हुकाचं. तर तुम्हाला हुकासाठी मार्किंग तुम्ही 1.5-1.5 इंचावरती पण करू शकता, 1-1 इंचावरती पण करू शकता. तर इथं मी 1.5-1.5 इंचावरती मार्किंग करते. केल्यानंतर पण तुम्हाला इथं कशी टीप मारायची, इथं थोडंसं तुम्हाला असं व्ही शेप करायचं आहे, म्हणजे त्रिकोणी आकाराच्या टिपा मारायच्या. परत सरळ खाली टीप यायची, परत इथं तुम्हाला एक त्रिकोण करायचा आहे असा, परत थोडंसं खाली यायचं सरळ टीप घेत आणि इथून तुम्हाला थोडासा त्रिकोण करायचा आहे. आणि हे जे आखून घेतलंय आपण आता त्याच्यावरती आपण टीप मारणार आहोत. तर बघा त्याच्यासाठी सगळ्यात आधी मी वरून सुरुवात करणार आहे आणि प्रत्येक जे व्ही आकार काढलाय आपण तर त्या व्ही आकारावरती आपल्याला चांगलं लॉक करायचंय. या ठिकाणी तुम्हाला टीप जी आहे तर ती एकदम तुम्हाला जे मार्किंग केलेलं आहे त्या मार्किंगवरतीच तुम्हाला टीप मारायची आहे आणि प्रत्येक ठिकाणी हुकाच्या जागी तुम्हाला लॉक करायचंय.
तर अशा पद्धतीने आपल्या दोन्ही पट्ट्या हुक आणि लूक दोन्ही पट्ट्या आपल्या तयार आहेत अशा प्रकारे. तर आता आपल्याला राहिले काय, तर आपली इथं बाही जोडायची राहिली आहे आणि बाही जोडून झाल्यानंतर आपल्याला फिटिंग करायची आहे. तर बघा त्यासाठी आपण बाही जोडून घेऊ आधी. आपली बाही आहे, हा ब्लाऊज पीसची बाही आहे आणि हे आपले अस्तर आपण कट केलेलं आहे. तर सगळ्यात आधी आपल्याला मेन सेम ब्लाऊज पीसवरती आपल्याला अस्तर ठेवायचं आहे आणि याचा खोलून आकार, पाठीमागचा आकार, दोन्ही आकार आपल्याला मॅच करायचे. आणि आपल्याला इथं खालच्या बाजूने दंडघेर जे आहेत तर खालच्या बाजूने आपल्याला अर्ध्या अर्ध्या इंचावरती अगोदर टीप मारायची. आता ही अर्ध्या इंचावर टीप मारून झाल्यानंतर आपल्याला हे अस्तर असं ओपन करायचं आहे आणि इथं आपल्याला दाब टीप द्यायची. आता दाब टीप देऊन झाल्यानंतर हा आपला आपला पार्ट पलटी होतो खालच्या साईडनं. आता आपल्याला सरळ ब्लाऊज पीसचा भाग सरळ करायचा आहे आणि अस्तर आपल्याला खाली ठेवायचं आहे. तर आता आपल्याला हे करून झाल्यानंतर आपल्याला इथं इस्त्री करायची याच्यावरती. जर बघा, जर तुम्ही ब्लाऊज शिवत शिवत जर तुम्ही ब्लाऊजला इस्त्री केली ना तर ब्लाऊजला प्रत्येक टीपवरती आपली प्रेस बसली जाते आणि ब्लाऊजला फिनिशिंग जे आहे तर ते एकदम रेडीमेड ब्लाऊजसारखी फिनिशिंग येते. आता त्याच्यानंतर आपण अस्तर आणि ब्लाऊज पीस ह्या दोन्हीला धरून 0.25च्या अंतरावरती सगळीकडून टीप मारून घेऊ. तर अशा प्रकारे आपण या ठिकाणी ही बाही तयार केलेली आहे. तर ती आता आपण आपल्या मेन ब्लाऊजला जोडायची कशी ते बघू. तर त्याच्यासाठी मी असा फोल्ड करते अगदी आधी तिला आणि इथं एक छोटासा कट घेते, म्हणजे आपल्याला लक्षात येईल हा आपल्या बाहीचा सेंटर आहे. त्याच्यानंतर आपल्याला ही बाही आपल्याला ब्लाऊजला जोडायची. तर ब्लाऊजला जोडण्यासाठी बघा आपला खोलून आकार कुठला आहे, तर आपला ही खालची जी साईड आहे तर ती आपली फ्रंट आहे म्हणजे पुढची बाजू आहे आणि ही साईड आहे तर ती आपली बॅक साईड आहे. हा जो कपडा आहे तर तो आपला सरळ आहे, तर त्या सरळवरती आपल्याला हा सरळ भाग ठेवायचा आहे असा, म्हणजेच बघा हा सरळ भाग सरळ भाग एकावर एक ठेवायचा आहे आणि अस्तरची बाजू आपली वर आली पाहिजे. आणि हा जो आपण कट घेतलाय तर तो शोल्डरवरती ठेवायचा आहे आपल्याला, असा शोल्डरवरती ठेवायचा आहे. आणि बघा आपण फ्रंट साईडचं मार्किंग केलंय तर ते आपल्या बरोबर फ्रंट साईडला आलंय.
तर असं यायला पाहिजे, तर तुमची बाही जी आहे ते परफेक्ट बसते, चुकीची होत नाही. ह्या सगळ्या पॉईंटची आपल्याला बाही जोडताना काळजी घ्यायची असते. तर आता आपण चेक करूयात आपला हा जो पार्ट आहे तर तो ह्या बाहीला मार्क आपल्या आर्महोलला बरोबर बसते का ते, तर असे चेक करू शकतो आपण. तर बघा आपली थोडीशी बाही आपली आहे ती एक्स्ट्रा राहते, तर ती ही एक्स्ट्रा राहिलेली बाही आपल्याला कट करायची नाही. तर तिला आपल्याला काय करायचंय बघा, या ठिकाणी थोड्याशा अंतरावर मी पाठीमागून बोट ठेवणार आहे, असं बोट ठेवणार आहे, प्रेशर फूटच्या पाठीमागं मी असं बोट असं घट्ट ठेवणार आहे आणि इथं मी अशी टीप मारणार आहे. कपडा जो आहे तर तो मी पुढे सरकू देत नाही, मी तिथंच धरून ठेवते आणि इथं मी असं टीप मारणार आहे. तर बघा आपला हा जो कपडा आहे तर तो असा आकसला जातो. तर हे कशामुळे होतं, तर हा जो बाहीचा कपडा आहे तो आपला तिरका कट झालेला असतो, त्याच्यामुळे हा जो कपडा आहे तो थोडासा आपला लांबला जातो, त्याच्यामुळं बाही जी आहे ते आपल्या मोंड्यापेक्षा थोडीशी जास्त होते. तर त्याच्यासाठी आपल्याला ही ट्रिक वापरायची, एक्स्ट्रा राहिलेली बाही आपल्याला कुठंही कट करायची नाही. जर तुम्ही कट केली तर तुम्हाला नंतर मोंड्यामध्ये काखेमध्ये ब्लाऊज हा टाईट वगैरे होऊ शकतो. आता आपण जोडूयात. तर सेंटरपासूनच सुरुवात करायची आहे. जर तुम्ही नवीन असाल तर बाही जोडायला तुम्हाला सेंटरपासूनच सुरुवात करायची, शोल्डरपासून, आणि अर्ध्या अर्ध्या इंचावरती तुम्हाला बाही जोडायची. अर्ध्या. आता त्याच्यानंतर आपल्याला ह्या सेंटरपासून पलीकडच्या साईडला बाही जोडायची, पाठीमागचा. आता दुसऱ्या साईडची म्हणल्यावर आपल्याला काय होत, आपल्याला काय करायचे, बाही जी आहे ते खाली ठेवायचे आणि ही शोल्डरचा भाग वरती येतो आपला. तर आता आपल्याला अशा प्रकारे बाही जोडायची. बघा या ठिकाणी आपला पाठीमागच्या भागाला आपल्याला बाही जास्त झालेली नाही, अगदी ॲक्युरेट बसले. म्हणजेच आपल्याला पुढचा किंवा पाठीमागचा दोन्हीपैकी एकाच साईडला आपल्याला हा पाठीमागं बोट ठेवून टीप मारायची गरज लागते. तर सेम आता ही आपली बाही जोडून झालेली आहे. तर आता आपण याला फिटिंग करूयात या ब्लाऊजची. तर फिटिंग करण्यासाठी हा ब्लाऊज उलटा ठेवूयात असा, आणि उलटा ठेवून झाल्यानंतर आपल्याला ही जी काखेतला मोंडा जो आहे तर तो आपला दोन्ही साईडचा असा मॅच झाला पाहिजे सगळीकडून. बघा वरून पण आपली बाही एकदम मॅच झाली आहे, इथं मोंड्याला पण आपली बाही मॅच झाली आहे आणि खाली फिटिंगला पण आपली बाही मॅच व्हायला पाहिजे. आपला पार्ट जो आहे तर दोन्ही हे सगळे पार्ट आपले मॅच झाले पाहिजेत. आणि आता आपण जर तुम्ही नवीन असाल तर तुम्ही सगळ्यात आधी इथं प्रत्येक ठिकाणी तुम्ही टाचणी पण लावून घेऊ शकता. तर बघा मी इथं टाचणी लावते, आधी अशी टाचणी लावणार आहे.
तर बघा, कुठलाही ब्लाऊज शिवत असताना जर तुम्हाला टाइम लागत असेल तर लागू द्या, पण प्रत्येक स्टेप तुम्हाला एकदम प्रॉपर फॉलो करायची आहे, तरच तुमचा ब्लाऊज जो आहे तो त्याचा फायनल लुक आहे तर तो अगदी व्यवस्थित छान येणार आहे. एक ब्लाऊज शिवण्यासाठी तुम्हाला जर 2-3 दिवस लागत असतील तरी पण काही हरकत नाही, तुम्हाला द्यायचा आहे तो वेळ तुम्हाला तेवढा, आणि पण फिनिशिंग मात्र तुम्हाला चांगली द्यायची आहे. जशी जशी तुमची प्रॅक्टिस होत जाईल तसं तशी तुमची स्पीड पण वाढत जाईल, पण सुरुवातीला तुम्हाला घाई करायची नाही. तर अशा प्रकारे आपण टाचण्या लावून घेतल्यानंतर आपल्याला आपण इथं मार्किंग करायचं आहे आपल्याला फिटिंगचं. तर बघा, आपण शिलाई मार्जिन किती ठेवलं होतं ब्लाऊजमध्ये पेपर कटिंगवरती मार्किंग करताना 1.5-1.5 इंचाचं आपण शिलाई मार्जिन ठेवलं होतं, तर तेवढंच आपल्याला मार्किंग इथं करायचं आहे. बघा, 1.5 इंचावरती मी मार्किंग करणार आहे इथं. आता आपण हे जे मार्किंग केलंय तर तिथून आपल्याला फिटिंगची टीप मारायची, लॉक करायचंय. तर बघा, या ठिकाणी आपली ही फिटिंग तयार आहे. ह्याच्या आतल्या बाजूला तुम्ही अर्ध्या अर्ध्या इंचावरती आणखी टिपा मारू शकता आणि नंतर म्हणजे तुम्हाला ते मार्जिन राहतं आपलं. तर बघा, सेम ह्याचप्रमाणे आपला एक साईडचा पूर्ण भाग आपला तयार झाला आहे. तर सेम ह्याचप्रमाणे आपल्याला दुसऱ्या साईडचा पण पार्ट जो आहे तर तो आपल्याला तयार करायचा आहे.
तर हा आहे या ब्लाऊजचा फायनल लुक. तर या ब्लाऊजचं संपूर्ण कटिंग, stitching हे सगळं काही राजाराणी कोचिंगमधल्या प्रिया मॅडमच्या पद्धतीने मी शिकवलेलं आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी आपल्या चॅनलवरती असेच छान छान नवीन पॅटर्नचे, न्यू डिझाईनचे आणि परफेक्ट फिटिंग फिनिशिंगचे ब्लाऊज घेऊन येत असते.